खासदार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ काल ठाणे शहरात रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. वाघबीळ नाका येथून प्रेस्टीज रेसिडेन्सी तसंच संघवी हिल्स, हावरे सिटी, पुराणिक होम, नागला बंदर सिग्नल तसंच भक्तिपल, कासरवडवली, तारांगण, वाघबीळ अशा विविध परिसरामधनं या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रचार रॅलीला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाल्याचं यावेळी श्री राजन विचारे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं.
मला वाटतं तुम्ही बघितलं असेल, गेले 6 महिन्यापासून इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, आता जवळजवळ दुसरा टप्पा पूर्ण होऊन तिसऱ्या टप्प्यामध्ये सुरू होणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, आप असेल, RPI असेल, ही सर्व मंडळी आज दिवसरात्र स्वतः उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दिवसरात्र काम करत आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल, चांगला प्रतिसाद या संपूर्ण तिन्ही शहरामधून मिळतो. आणि गेल्या 10 वर्षात केलेली कामं समोर डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. जी केलेली कामं लोकांसमोर आपण ठेवणार आहोत. आणि त्यातूनच तुम्हाला माहिती असेल, माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आहेत आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे जनता जनार्दन, जे ठाण्यातील जनता असेल, मीरा भाईंदरमधली जनता असेल आणि नवी मुंबईतली जनता असेल, या सर्व लोकांनी 2 वेळाला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. आणि त्यामुळे विश्वास आहे की हे परत तिसऱ्यांदा मला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी ठाणेकर, नवी मुंबईकर आणि मीरा भाईंदरकर येथील जागरूक नागरिक देतील.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि थेट शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव 1 ते 12 मे 2024, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही, तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव 1 मे ते 12 मे 2024, गावदेवी मैदान, सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.